गुरुदेव परागजी कालकर, त्यानंतर गौतमजी चोडमल, संजय भाऊ, ज्यांची मी नावं घेतली ते सगळे देव, ज्यांची मी नावं नाही घेतली तुम्ही सगळे महादेव. विवेकानंद म्हणायचे, ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळत नाही त्याला दगडातला देव काय कळणार. त्यामुळे चालत्या बोलत्या माणसामध्ये देवत्व बघणाऱ्या संजय भाऊ चौधरी सारखा एक चंदननगरचा तरुण गेल्या कित्येक वर्षापासून दरवर्षी सामाजिक, सांस्कृतिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा कौतुक सोहळा स्वखर्चाने आयोजित करत असतो. स्वखर्चाने खाली अंडरलाईन करा. कुठेही पुरस्कारातून पुन्हा काही मागणी नसते, अपेक्षा नसते, ठराविक लोक निवडली जातात की खरंच पुरस्कार देणाऱ्या पात्रतेची लोक निवडली जातात. मी तीन चार वर्षापासून या कार्यक्रमाला येतोय, त्यामुळं आज कवी संमेलन पण आहे आणि मला कविता खूप आवडते, पण कुठली मात्र विचारू नका. त्यानंतर पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम पण आहे, वाचाल तर वाचाल, त्यामुळं वाचनाची सवय ही लावून घ्या. व्हॉट्सअपवर जरा कमी वेळ द्या. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, माझ्या घरावर जप्ती आली, घरातलं सामान बँकेची लोक घेऊन जाऊ लागली तरी मी अडवणार नाही, पण माझ्या शेल्फमधील पुस्तकाला जर कोण हात लावेल तर त्याचा हातच तोडून टाका. लोकमान्य टिळक म्हणाले होते, पुस्तकांचा सहवास मला स्वर्गापेक्षा अधिक प्रिय आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, असाध्य ते साध्य करीसी सायास करोनी अभ्यास तुका म्हणे. अभ्यासा प्रकट व्हावे नाही तर झाकुणी असावे, प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे. विवेकानंद म्हणायचे, वेद हे आमच्या जीवाघरावर खेळले पाहिजे. आमच्या वाडवडिलांचा अट्टाहास होता, विद्या ही पुस्तकात नाही तर मस्तकात असावी लागते, आमच्या आईबापांना आम्हाला शिकवलं होतं. तर मित्रांनो, महात्मा फुलेंनी देखील म्हटलं होतं, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले. त्यामुळे स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. त्यामुळे खऱ्या अर्थानं तुमच्या डोक्यामध्ये जेवढी विद्वत्तेची पेरणी तुम्ही कराल, जेवढी मशागत तुम्ही कराल, तर जग तुम्हाला नक्कीच मान्यता देईल. त्यामुळं आज या कार्यक्रमामध्ये संकल्प करा की रोज कमीत कमी वीस मिनिटं का होईना वाचनासाठी द्या. आपण आपण ज्या क्षेत्रातले आहात त्या क्षेत्रातलं वाचन करा. त्या क्षेत्रातले छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं असेल तर डेप्थ घ्या, आणि त्यासाठी वाचन ही अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे.
आज भाऊंनी कौतुक सोहळा आयोजित केलेला आहे. सगळ्या गर्दी जरी कमी असली तर कुलगुरू साहेबांनी सांगितलं की दर्दी लोक आहेत, म्हणजे डॉलर आहे, ते एक एक डॉलर आहे, चिल्लर एक डॉलर आहे ना, म्हणजे एक व्यक्ती त्याच्यामध्ये शंभर लोकांचे विचार चेंज करण्याची ताकद असणारी लोक इथं आहेत. त्यामुळे कौतुक आज या ठिकाणी, कौतुक ही माणसाची आंतरिक भूक असते असं सायकोलॉजी म्हणते. मी फॅमिली कोर्टामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ग्रुप काउन्सिलिंगला चीफ जस्टिस मला बोलवतात बऱ्याचदा. त्या ठिकाणी मी बघतो की दोघंही एकमेकांचं कौतुक करायला कमी पडलेले आहेत सर, की आपलं प्रेम व्यक्त करायला कमी पडलेले, कौतुक करायला कमी पडलेले, त्यामुळे तिथपर्यंत आलेले. लहानपणी एक कविता वाचली होती, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. त्यामुळे लढ म्हणण्याचं सामर्थ्य देण्याचं, जसं कुलगुरू साहेब म्हणले की अप्रिसिएशन ही काळाची गरज आहे, म्हणून भाऊ हे काम वर्षानुवर्षे करतायत. मला आठवतं बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मी वाचलं होता की दहावीच्या परीक्षेमध्ये परळ भागामध्ये ज्या वेळेला त्यांचा सत्कार केला, पहिले आले होते बाबासाहेब, केळुसकर गुरुजींनी त्यांचा सत्कार केला होता. तर बाबासाहेबांनी असं म्हटलं की तो केळुसकर गुरुजींनी केलेला सत्कार पाठीवर ताप म्हणजे जी थाप टाकली ती मला संविधान लिहिण्यासाठी मोटिवेट करणारी ठरली, प्रेरणा देणारी ठरली. त्यामुळे आज तुमच्या पाठीवर जी थाप टाकणार आहे तर ती तुम्हाला पद्मश्री पर्यंत प्रेरणा देणारी ठरेल. आज पुणे विद्यापीठाचे कुलगुरू या ठिकाणी, प्रकुलगुरू म्हणजे त्याच लेवलची व्यक्ती आहे आणि ज्ञानवंत लोकांच्या हस्ते तुमचा या ठिकाणी पुरस्कार होतोय. मित्रांनो, आज बघितलं तर समाजामध्ये माझी गाडी माझी माडी माझ्याच बायकोची गोल गोल साडी, कौतुक करायला तर आपल्या घरची लोक, भाऊबंद पण आपलं कौतुक करत नाही हो. तुम्हाला चांगली बातमी लागली ना तर भाऊबंदांची तोंड आहे ना अशी मुरडली जातात, अभिनंदन करायला ते पुढे येत नाही तर बाकीचे कधी येणार. एक आदमी ने कोयल से कहा, ए कोयल तू काली न होती तो कितना अच्छा होता. उस आदमी ने समंदर से कहा, ए समंदर तुझमें दूसरे, ए समंदर तुझमें खारापन न होता तो कितना अच्छा होता. गुलाब से कहा, ए गुलाब तुझमें कांटे न होते तो कितना अच्छा होता. तीनों ने मिलके उस आदमी को कहा, ए आदमी तुझमें दूसरे की बुराई पण देखने की आदत न होती तो कितना अच्छा होता, कितना अच्छा होता, कितना अच्छा होता. आणि अशा परिस्थितीत ही चांगली सज्जन लोक या ठिकाणी आहे साहेब. मी भाऊला आल्या आल्या मी प्रकुलगुरूंना म्हटलं, भाऊ हा खूप सज्जन माणूस आहे. आज प्रकुलगुरू या ठिकाणी असल्यामुळं मला भाऊ म्हणले की तू थोडं जास्त एक पाच एक मिनिटं का होईना बोल. तर शिवाजीराव भोसले मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू होते.
शिवाजीराव भोसलेंना कमिशनरनी प्रश्न विचारला की शिवाजीराव, पोलीस बंदोबस्त म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, पोलीस बंदोबस्त न घेता तुमचे विद्यार्थी शांततेत कसं काय गॅदरिंग पार पडलं? यापूर्वीच्या कुलगुरूंनी पोलीस बंदोबस्त घेऊन पण तिथं भांडणं मारामाऱ्या झाल्या होत्या, एफ I R करायला लागल्या, आम्हाला बंदोबस्त ठेवून पण. त्याचं रहस्य काय? त्यावेळेला शिवाजीराव भोसले म्हणाले, मी कोट घालून फक्त तिथं उभा असायचो. मोठमोठी दादा पोरं ज्यांची नावं पेपरमध्ये ऑनडेड मध्ये आहेत अशी पोरं लांबून यायची, भाया लगेच धुंडायचे, गुरुजी थांबले तिथं, भाया खाली घ्यायचे, त्यांच्या खिशामध्ये हत्यारं असायची, अशी पोरं गप्प जाऊन तिथं बसायची. मी फक्त स्टेजच्या साईडला कोट घालून उभा होतो. पंधरा पंधरा हजार विद्यार्थी शांततेत बसून गॅदरिंग पार पडतं. सर इथं उभे आहेत एवढा विचार त्या विद्यार्थ्यांच्या मनात असतो. कमिशनर साहेब, सज्जनाला या जगात मान आहे, सज्जनाला या जगात मान आहे. सज्जन माणूस कुठेही गेला ना तर मोठमोठे म्हणजे जैसे जैसे हम धर्म के रास्ते पर चलते हैं, धर्म की सारी दृश्य अदृश्य शक्तियां हमें मदद करने ही लगते. तुम्ही जर वाईट कर्म केला ना, बघितलं ना आका बोका काय चालली अवस्था. त्यामुळे आज अजून एक संकल्प करा की जीवनामध्ये नैतिक मूल्यांचं पालन करा. पार्वतीबाई माळी नावाची बाई होती, दारूच्या धंद्यावाल्यांविरुद्ध आंदोलन केलं, सगळे धंदे उद्ध्वस्त केले, पत्रकार चॅनलवाले आले, कॅमेरे ऑन झाले. पार्वतीबाई गुंडांच्या विरोधात आवाज उचलला, तुला भीती वाटली नाही का? आपला पदर सावरत पार्वतीबाई म्हणाली, साहेब त्यात काय व्हायचं, जिथं आहे नीती तिथं कसली भीती. त्यामुळे नैतिक मूल्यांचं पालन करा. आज पुरस्काराच्या निमित्ताने तुमची जबाबदारी वाढते एवढं लक्षात ठेवा. आणि शेवटचं उदाहरण सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्या वेळेला पुण्यामध्ये माता जिजामातेने सगळ्या दऱ्याखोऱ्यातल्या लोकांना एकत्र करून शेती करण्यास प्रोत्साहन दिलं, सगळ्यांनी नांगर अवजारं सगळी पुरवली जिजामातेनं, शेती एकदम भरली आणि पिकं एकदम मस्त डोलायला लागली. पण साहेब रात्री अपरात्री जंगली श्वापदं येऊन त्या पिकांचं नुकसान करायला लागली. मग ही सगळे शेतकरी आले की मा साहेब आम्ही जगायचं कसं काय, आम्ही खूप काबाड कष्ट करून पिकं डोलायला लागली, पण हिंस्त्र श्वापद रात्री अपरात्री सगळी पिकांचं नुकसान करतायत, मासाहेब आम्ही जगायचं कसं. जिजामातेने एक घोषणा केली की जे कोणी या जंगली श्वापदांचा बंदोबस्त करतील त्याला मी सोन्याचं कडा. रात्री अपरात्री त्यांनी बांड पोरं फिरायला लागली. जिजामातेनं हेरलं की छत्रपतींसाठी पुढची टीम कुठली असेल. मग जिजामातेनं ते जाहीर केल्यानंतर असाच एका रात्रीचा एक वाजण्याचा सुमार लाल महालासमोर एक पोरगा खांद्यावर रानगावा घेऊन आला. त्याच्याबरोबर दोन चार पोरं होती, घामाघूम झाला होता, सगळा त्याचा शर्ट बिर्ट फाटला होता.
तो राखवालदारांना म्हणाला, मासाहेबांना बोलवा, मासाहेबांना बोलवा, मासाहेबांना बोलवा. राखवालदार म्हणला, रात्री एक वाजले, आता कुठं आला मासाहेबांना भेटायला? म्हणाले, हे काय आणलंय तू खांद्यावर? तो म्हणला, अरे अरे मासाहेबाला बोलव, मासाहेबाला. हे सगळा गलका ऐकून मासाहेब बाहेर आले. त्यांनी बघितलं, ते म्हणले, काय रे पोरांनो, काय झालं? अरे काय रे मासाहेब, मासाहेब. मासाहेबांना बघताच त्या पोरांनी रानगावा असा उचलला आणि खाली टाकला. मासाहेब, मासाहेब, शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करणारा रानगावा, याला मी खलास करून टाकला. मासाहेब, सगळ्यात जास्त नुकसान हा रानगावा करायचा. मासाहेब, याला मी पकडला, यांनी यानं डुसणी मारली, मला आडवा केला होता आणि यांनी मला डुसणी मारली, मी याचा पाय पकडला, उचलला, आपटला, आपटला, परत त्यांनी मला धडक मारली. मासाहेब, मी आडवा पडलो, परत उचलला, आपटला, जय भवानी म्हणला, जागेवर पाय देऊन खलास केला. मासाहेब, फेस येईपर्यंत पायच काढला नाही, गळा दाबून त्याला खलास करून टाकला. मासाहेब, शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान हा गवा करत होता. मासाहेब मासाहेब म्हणले, अरे एवढ्या रात्री का रे आला बाळा? खूप मोठं काम केल्याची शिकार करणं म्हणजे कोणाचं पण काम नाही, पण एवढ्या रात्री का आलं? तुला असं वाटलं का सकाळी मासाहेब सोन्याचं कडं देणार नाही? मासाहेब कडं घेण्यासाठी नाही आलो मासाहेब. ज्या मासाहेब ज्या वेळेला या गव्याला मी मारला ना, त्या वेळेला फक्त आणि फक्त एकच विचार आला, आत्ताच्या आत्ता जायचं आणि मासाहेबांच्या कौतुकाची थाप पाठीवर घ्यायची. मासाहेब फक्त कौतुकाची थाप द्या. मासाहेब तो पाया पडला. मासाहेबांनी त्याला मिठी मारून आलिंगन घेतलं आणि विचारलं, नाव काय रे पोरा तुझं? ताना नरहरे मालुसरे बाय, ताना मालुसरे उमरगावचं मी मासाहेब. मासाहेबांनी जी थाप मारली, मिठी मारली, त्या तानाजी मालुसरेने आपला देह छत्रपतीं छत्रपतींसाठी अर्पण केला. आज प्रकुलगुरूंच्या हस्ते किंवा रुपालीताई या ठिकाणी येत आहेत त्यांच्या हस्ते तुमच्या पाठीवर जी शाबासकीची थाप पडणार आहे ती तुम्हाला पद्मश्रीसाठी मोटिवेशन देईल. लक्षात ठेवा, उद्या तुमच्या पेपरला फोटो लागतील, कुठेतरी युट्यूबवाले चॅनलवाले तुमच्या बातम्या लावतील, तुमची निंदा चालू होईल. बदनामी उसी की होती है जिनका नाम होता है. ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडालाच लोक दगडी मारतात, लक्षात ठेवा. त्यामुळे निंदेला घाबरू नका, पुढे जात राहा, पुढे जात राहा, आपलं गोल फिक्स ठेवा, निस्वार्थपणे काम करा. तुम्ही किती निस्वार्थ आहात याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. त्यामुळे काम करत चला, काम करत चला. जेवढी तुमची निंदा वाढेल समजा तुम्ही योग्य मार्गाने प्रवास करत आहात. आणि सामाजिक बांधिलकी, सामाजिक हित जपा. भगवान बुद्धांना विचारलं, भगवान वाईट वेळेला आमच्या मदतीला कोण येईल? आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, आप्तेष्ट, नातेवाईक, पत्नी, मुलातलं कोण येईल? तर भगवान बुद्ध म्हणाले, तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला येईल. त्यामुळे हा पुण्याचा साठा गोळा करा. तुम्हा सगळ्यांना पद्मश्री मिळो अशी सदिच्छा व्यक्त करतो. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्हीही फार चांगल्या बोलतात.
मित्रांनो, का म्हटलं? कारण तुकाराम महाराज म्हणतात, जे नावं करून नाही मेले ते नुसते आले आणि गेले. त्यामुळं जाता जाता काहीतरी नाव ठेवून जा, काहीतरी आपली ओळख ठेवून जा आणि एवढं तर काम आयुष्यात करा. फोकस, फोकस. ज्या क्षेत्रामध्ये असेल ना त्या क्षेत्रातल्या छत्रपती शिवाजी महाराज व्हा. त्यामुळं फोकस राहा. जब तक सफल ना हो चैन की नींद त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
होती.
त्यामुळे संकल्प करून जा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से ज्यादा कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड़ान होती है. आपला हौसला मजबूत करून जा. ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदत लागेल तर या ठिकाणी सगळे दिग्गज लोक बसलेली त्या त्या क्षेत्रातली, त्या लोकांना जाऊन भेटा. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रातले छत्रपती शिवाजी महाराज व्हा. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्हीही चांगल्या बोलतात, पण वक्त्याचं भाषण जास्त लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही. आणि प्रत्येकाची वेळ, मला भाऊंनी मुद्दाम सांगितलं दहा मिनिटं तरी तुम्ही बोलावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी दहा मिनिटं पूर्ण केलं. प्रत्येक संयोजकाला प्रत्येकाला माईक देण्याची इच्छा असते, प्रत्येकाला तो दोन मिनिटं बोला, तीन मिनिटं बोला, पण काही माईक प्रेमी मी बघितलं दोन मिनिटाचे पाच मिनिटं होतात, आठ मिनिटं होतात, तो बोलतच राहतो. मग शेवटी कोणतरी जॅकेट ओढतो, कोणतरी चिठ्ठी देतो, मग तो गडबडतो आणि म्हणतो मी आता माझं दोन मिनिटाचं भाषण पुरे करतो. तशी वेळ माझ्यावर येऊ नये म्हणून या ठिकाणी थांबतो. मी पुऱ्या कुलगुरूंचे, बाकी सर्वांचे खूप आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. May all beings be happy, be peaceful and be liberated. Thank you.
धन्यवाद कोहिनकर साहेब. आपण म्हणालात की कोणीतरी चिठ्ठी दिली असती किंवा कोणीतरी जॅकेटचं जॅकेट ओढलं असतं, पण या सभागृहामध्ये बसलेल्या सर्वांना जरी अजून तुम्ही पंधरा मिनिटं जरी बोललात तरी ते तुमचं शब्द आम्हाला हवे आहेत. एवढे अनमोल संदेश आणि शब्द आम्हाला या ठिकाणी आज मिळाले. आम्ही सर्वजण मंत्रमुग्ध झालोत. त्याबद्दल तुमचं पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण पुस्तक प्रकाशन सोहळ्याकडे वळूया. जीवन की हकीकत हिंदी लेखसंग्रह, लेखिका आहे डॉक्टर हर्ष प्रभा यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आजच्या या कार्यक्रमानिमित्त मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. सन्माननीय श्री साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय भाऊ चौधरी, त्याचबरोबर सन्माननीय दशरथराव परब साहेब, सन्माननीय पराग कालकर साहेब, ॲडव्होकेट एन डी पाटील साहेब, कोहिनकर साहेब, कोतवाल साहेब या सर्वांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर रेखा पौडवाल मॅडम यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते जीवन की हकीकत हिंदी लेखसंग्रह, लेखिका डॉक्टर हर्ष प्रभा यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. आपण सर्वजण जोरदार टाळ्यांचा गजर देऊया.